विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे त्यांना आता सांगली लोकसभा मतदारसंघातून वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. जत तालुक्यातील धनगर समाजातील कार्यकर्त्यांनी रक्तानं पत्र लिहित विशाल पाटील यांना आपला पाठिंबा दिलाय. विशाल पाटलांनी काँग्रेसकडून अथवा अपक्ष निवडणूक लढवावी आणि धनगर समाज त्यांच्या पाठीशी असेल असं रक्तानं लिहिलेल्या या पत्रात म्हटलेलं आहे.
गेल्या 10 वर्षात संजय काका पाटील यांनी धनगर समाजाच्या आरक्षणावरती लोकसभेत एक चकार शब्दही कधी काढला नाही. आपल्या MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी तो मुद्दा उपस्थित चांगल्या पद्धतीने केला, त्यांचं मी आभार मानेन. मी यासाठी रक्ताचं पत्र घेऊन विशालदादांना देण्यासाठी इथं आलेलो आहे. जत तालुक्यात 123 खेडे आहेत. 123 खेड्यामध्ये पूर्ण वनवे मतदान आम्ही धनगर समाजाच्या माध्यमातून विशालदादांना करणार आहोत. दादा, तुम्ही फक्त लढा, तुम्हाला पक्षातून मिळू दे किंवा अपक्ष मिळू दे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे.